काळजाला धक्का लागणारी गोष्ट आहे. एका शेतकरी बापाचं स्वप्न की मी माझ्या मुलाला खूप शाळा शिकवून मोठा डॉक्टर बनवेल. बाप रात्रंदिवस कष्ट करायचा आणि आपल्या मुलाला शाळा शिकवायचा. स्वतःचा विचार न करता, आपल्या परिवाराचा विचार न करता लोकांचे पाच रुपये टक्क्यानं पैसे काढून मुलाला शाळा शिकवली. फक्त एकच लक्ष, आपलं काही जरी झालं तरी आपल्या मुलाला डॉक्टर बनवायचे. बापाची ती प्रार्थना देवाने स्वीकार केली आणि मुलगा अमेरिकेमध्ये खूप मोठा डॉक्टर झाला. त्या बापाचे पाय जमिनीवर राहीना झाले आणि पेढ्याचा बॉक्स घेऊन तो सगळ्यांना सांगत सुटला की माझा मुलगा डॉक्टर झालाय, माझा मुलगा डॉक्टर झालाय, माझं स्वप्न पूर्ण झालंय. त्याच्या खुशीचा काहीच अंदाज नाही. सगळ्या गावामध्ये त्याच्या मुलाची चर्चा व्हायला लागली. तेव्हा त्या बापाची छाती अभिमानाने भरून आली. मुलाचा अमेरिकेमध्ये खूप चांगला दवाखाना चालू लागला आणि एके दिवशी बाप त्याला भेटायला गेला. जेव्हा ते बाप अमेरिकेला गेला आणि आपल्या मुलाचा दवाखाना पाहिला तेव्हा तो बाप खूप खुश झाला आणि आपल्या मुलाची येण्याची वाट पाहू लागला. काही क्षणाने मुलगा आला आणि मुलाच्या आजूबाजूनी दहा बारा डॉक्टर होते. तर मुलगा बापाला पाहून सरळच पुढं निघून गेला. बापाला असं वाटलं की माझ्या मुलानं मला पाहिलंच नाही. जर माझ्या मुलानं मला पाहिलं असतं तर पाहताच माझ्या गळ्यात मला मिठी मारली असती. दोन तीन तास झाले, बाप वाट पाहू लागला. मुलगा आता तरी येईन, नंतर तरी येईन, असं करत करत संध्याकाळ झाली. त्यानंतर बाप एका झाडूवाल्या बाईला म्हणतो की माझ्या मुलाला मला भेटायचं आहे, त्यांना बोलून आणा. तेव्हा ती बाई जाते आणि त्याच्या मुलाला बोलवून आणते. त्या मुलासोबत दुसरे दोन डॉक्टर पण येतात आणि त्या मुलाला म्हणतात की कोण आहेत हे. बापाने ते शब्द ऐकला आणि बाप आपल्या मुलाला न भेटताच तिथून निघून सरळ घरी आला. बाप घरी आल्याच्या नंतर त्या मुलाची आई बापाला विचारू लागली की कसा आहे माझा मुलगा, काय म्हणला? बाप काहीच न बोलता रडायला लागला. पुन्हा त्या मुलाची आई विचारायला लागली की काय झालंय माझ्या मुलाला, बरं आहे ना, तुम्ही का रडताय? त्यानंतर बापाने त्या मुलाच्या आईला सविस्तर सगळी कहाणी सांगितली. ज्याच्यासाठी मी नोकर बनलो तुझा तो मुलगा आज मला नोकर म्हणला. आणि संध्याकाळी रानामध्ये जाऊन त्या बापाने आत्महत्या केली. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, ज्या बापाने तुम्हाला ही दुनिया दाखवली, तुम्हाला शाळा शिकवून मोठी नोकरी लावली, त्यांचे उपकार कधी विसरू नका. आणि ज्यांनी तुम्हाला मालक बनवलं त्यांना नोकर म्हणू नका.